मनसे नेते राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यातून औरंगजेबच्या कबरीबाबत बोलताना सांगितले की औरंगजेबची कबर उखडून टाकण्यापेक्षा आम्हा मराठ्यांना संपवयाला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला असा बोर्ड लावा अशी सूचना राज ठाकरे यांनी केली होती.
थांबला? एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका अडीच तीन साडेतीन चार जिल्ह्याच्या एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला? त्याला माहिती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय, मग का ठाण मांडून बसला होता? शिवाजी महाराज तर गेले होते, त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता जो त्याला जमला नाही. सगळे प्रयत्न केले, सर्व प्रयत्न केले आणि इथे शेवटी मेला. जगाच्या इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो, अभ्यास केला जातो त्याचा, पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जगभरातल्या लोकांना कळतं की तो काय करायला गेला होता आणि कसा मेला. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. अहो, हा आमचा इतिहास.
यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आमचे मत आणि लाखो तरुणांचे जनसमुदायाचे मत तेच आहे की थडगं काढलंच पाहिजे. इतिहास सर्वांनाच माहीत आहे. इतिहास थोडीच बदलू शकतो. थडगे असले किंवा नसले तरी इतिहास बदलणार नाही.
आमचं मत आणि आमच्याबरोबर अनेक लाखो तरुणांचं मत आहे की ते काढलंच पाहिजे. की ज्या इतिहास काय सांगतो की कोणाला इतिहास आहे, ते इतिहास आहे तो आहे, तो थोडं कोणी बदलू शकतं. पण थडगं असलं तर इतिहास बदलणार आहे का थडगं नसलं तर इतिहास बदलणार आहे असं होऊ शकत नाही. पण थडगं नसणं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हीच सगळ्या महाराष्ट्रवासियांची, विशेषतः युवक वर्गाची मागणी आहे आणि ती आम्ही एक ना एक दिवशी आम्ही सगळेजण मिळून ती पूर्ण करणार आहोत.